भारतीय जनता पक्षाने काल सायंकाळच्या सुमारास एक यादी जाहीर केली आणि या यादीनुसार या यादीमध्ये अ, अमरावतीमधून नवनीत रवी राणा यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. यानंतर त्यांनी रात्री नागपूर येथे जाऊन भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. मात्र यानंतर आज अमरावतीमध्ये महायुतीमध्ये जी आहे ती वादाची ठिणगी पडल्याचं पाहायला मिळते आणि याच विषयावर बोलण्यासाठी सध्या माझ्यासोबत आहेत कॅप्टन अभिजीत अडसूळ. नुकतंच त्यांनी आज दुपारी अ, लोकसभेच्या उमेदवारी अर्जाची जी उचल आहे ती केलेली आहे. अ, सर, काय सांगाल, नेमकी तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
नक्कीच उमेदवारी अर्ज आम्ही उचलला आहे आणि लवकरात लवकर सर्व पक्षांची चर्चा करून, सर्व नेत्यांची चर्चा करून त्या पद्धतीने उमेदवारी अर्ज भरणार.
तुम्ही तुमच्या जे जी उमेदवारी आहे त्या उमेदवारी तुम्ही कायम स्टँड राहाल?
सर्व पक्षीय नेते मिळून आम्ही लवकरच निर्णय घेऊ कशा पद्धतीने आपल्याला लढायचं आहे. नक्की त्या पद्धतीने आम्ही आखणी करून नक्की निवडणुकीला समोर जाऊ.
नवनीत राणा या महायुतीमधलाच एक घटक आहे. आज त्यांना अंतर्गत जो विरोध आहे तो वाढतोय. तुमचा सुद्धा आता तुम्ही सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मात्र बावनकुळे असतील अथवा भारतीय जनता पक्षाचे जे अ, वरिष्ठ नेते असतील त्यांनी सांगितले की नवनीत राणा राज्यात स्टार प्रचारक राहतील, त्या राज्यभरात प्रचार करतील. मोदींचं जे व्हिजन आहे विकासाचं ते पुढे घेऊन जाण्यासाठी नवनीत राणांसारख्या लोकांची आज गरज आहे असं त्यांनी म्हटलं. तुम्ही कसं पाहताय?
त्या स्टार प्रचारक म्हणून आहेत, मला वाटत नाही त्या नव नवनीत राणा या अमरावतीच्या बाहेर एक दिवससुद्धा जाऊ शकतील निवडणूक चालू असताना त्यांची स्वतःची, कारण परिस्थिती इतकी वाईट आहे, कुठल्याही प्रकारे त्या निवडून येतील ही फार मोठी शंका माझ्याच नाही तर या जिल्ह्यातल्या प्रत्येक सामान्य नागरिक.
मात्र त्या महायुतीमधलाच एक घटक आहे, तरीही तुमचा सर्वांचा एवढा विरोध का? आज प्रहारचे आमदार बच्चू कडू असतील, तुम्ही असता असाल किंवा भाजपमधले जे जिल्ह्यातले नेते आहेत त्यांनी सुद्धा फडणवीसांची नुकतीच भेट घेतलेली आहे. एवढा विरोध नेमका कशासाठी?
महायुती म्हणजे कुठेतरी सर्वांनी सर्व पक्षांनी एकत्र येणं असतं. नुसतं येणं म्हणजे फक्त ते कागदावर नाही तर एकमेकाच्या समोर येणं, त्या पद्धतीने एकमेकाला मान सन्मान देणं, एकमेकाशी चर्चा करणं, या सगळ्या गोष्टी असतात. या ठिकाणी रवी राणा आणि नवनीत राणा यांचं जे वागणं गेल्या पाच वर्षात होतं त्या पद्धतीने त्यांनी आमदार आणि खासदार झाल्यावर आपण देव असल्याच्या आविर्भावामध्ये वागलेले आहेत. अतिशय खालच्या प्रतीची वागणूक त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना, मग भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आहेत त्यांना सतत पाच वर्ष त्यांचा उल्लेख पालकमंत्री म्हणून करणं, त्या ठिकाणचे जे पदाधिकारी त्यांच्या घरावर त्यांच्या गाड्या आणि घरं फोडणं, त्यांच्या आईवडिलांवर दगडफेक करणं, त्यांचे त्यांना रस्त्यामध्ये मारणं, त्यांना न्यूज चॅनलसमोर थोबाड थोबाडणं, म्हणजे हे प्रकार त्यांनी केलेले. प्रत्येक वेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची कार्यकर्त्यांची प्रतारणा केलेली आहे आणि त्यामुळे अतिशय मोठी खतखती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आहे आणि त्यामुळे कुठेतरी विरोध हा पहिलाच भारतीय जनता पार्टीमधून त्यांना नक्कीच आज जरी दिसत नसला तरी नक्की निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला.
काल जेव्हा त्यांचा प्रवेश झाला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये, तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी एक मुद्दा घेतला की त्यांचा निकाल जो आहे सुप्रीम कोर्टाचा प्रलंबित जात पडताळणीवर तो आजच लागलेला आहे आणि यावर हा आचारसंहितेचा भंग आहे असं सांगत जे अतुल लोंढे आहेत काँग्रेसचे, त्यांनी बावनकुळेंवर कारवाईची मागणी केलेली आहे. तुम्ही सुद्धा या मागणीला समर्थन कराल का?
तर पहिली गोष्ट मी बावनकुळे साहेब काय बोलले हे मी ऐकलेलं नाही आणि दुसरी गोष्ट, सुप्रीम कोर्टाचा निकाल हा काय लपून लागत नाही, तो ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे जजच्या तोंडून निघतो. त्यामुळे अशा पद्धतीने सुप्रीम कोर्टाचा निकाल लागतो.
तर तुम्ही सुद्धा निवडणुकीला सामोरं जात आहे, तुमचं नेमकं पुढचे जे आहे धोरणं काय असतील, तुमचं हे काय असेल, मूळ या प्रचाराचं काय असेल?
आम्ही सर्व पक्षीय नेते जे माझ्यासोबत आहेत, मी त्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनानुसार काम करतो.
तर हे होते कॅप्टन अभिजीत अडसूळ. खासदार नवनीत राणा यांना काल भारतीय जनता पक्षाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील जे महायुतीतील नेते आहेत त्यांनी तो विरोध स्पष्ट केलेला होता आणि जे शिंदे गटाचे कॅप्टन आहेत, शिवसेनेच्या शिंदेचे कॅप्टन अभिजीत अडसूळ आहेत, त्यांनी या ठिकाणी आज उमेदवारी अर्जाची उमेदवारी अर्ज जो आहे त्याची उचल करून आज हा स्पष्ट विरोध जाहीर केलेला आहे. नेमकं काय होतं आगामी काळात हे पाहूयात. अवकाश बोरसे, Lokmat डिजिटल, अमरावती.